नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी जातीच्या बैल बाजार दाखवतोय. माळवी, शेरा, सुरती, लेंडी व गावठी या जातीच्या बैलजोड्या चोपडा बैल बाजार या ठिकाणी येत असतात मित्रांनो. आणि जास्त करून कसं आहे मित्रांनो, इथं सौदा वगैरे असा असतो की दोन दिवस बैलजोडी आकलून पैसे किंवा आठ दिवस बैलजोडी आकलून पैसे, इथं असं चालतं मित्रांनो व्यवहार वगैरे. तर ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर बैलजोड्या जर खरेदी करायची असेल तर त्यांनी चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही चोपडा या ठिकाणी येऊन तुम्ही येऊन जर म्हणजे बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तर तसं मग मी आता आपल्या चॅनलच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. ज्याला आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलचे सबस्क्राईब बटन जर कुणाला माहीत नसणार तर कुणाला विचारा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तसेच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरचे येत राहतील. तर चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जय खानदेश, जय किसान. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडा मार्केट बैल बाजार या इथला व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे. पाहू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम चांगला भरलेला आहे. चोपडा बैल बाजार या ठिकाणाचे व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी आता कसं आहे मित्रांनो, बा बाजार वगैरेला एकदम तेजी चाललेली आहे. तुम्हाला व्यवहार वगैरेचा पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा होणार आहे ते पण तुम्ही कमेंट करा चांगली. बघू शकता तुम्ही, एकदम चांगला असा माडवी जातीच्या बैलगाड्यांच्या म्हणजे बाजार वगैरे भरलेला आहे. ही जोड वगैरे पाहू शकता तुम्ही, संपूर्ण जोड मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर जोडची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ आणि तुम्हाला तसा व्हिडिओ दाखवू मित्रांनो. बघू शकता जोड कशी एकदम आता तेजीच्या सीजन असल्यामुळे शेतकरी मित्रांनो की जोडला कसं आहे तेजा चाललेला आहे. आता जे जोड तुम्हाला सत्तर ऐंशी हजारला भेटेल ते आता लाखच्या वरती भेटेल तुम्हाला. तर मी तुम्हाला बाकीच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जिथं व्यवहारबाजी पण चालते शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ते पण सांगणार आहे. तर चला मग आता पहिले तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यवहार वगैरे दाखवू. तर मित्रांनो पाहू शकता ही जोडचा व्यवहार वगैरे चालू होता. जोडची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर जोड बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड कशी आहे पूर्ण एकसारखी आहे. संपूर्ण माहिती विचारणार आहे आपण त्याची. नमस्कार दादा, मागताय का हो दादा जोडला?
आपला घेऊन पाहिजे जोडलेस ना.
मागताय का जोडला?
हा, तो तिकडे चालू आहे.
असं आहे का? तर मित्रांनो पाहू शकता जोडच्या व्यवहार वगैरे गंमत आलेली आहे. बघू शकता तुम्ही, जोड पूर्ण एकसारखी आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार शेतकरी मित्रांनो. जोड पूर्ण बघा तुम्ही, त्याच्यानंतरच खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. आता त्या तेजी असल्यामुळे कसं आहे, बैलजोडींची किमती वगैरे एकदम थोड्या महाग झालेल्या आहे मित्रांनो. आता तेजीचं सीजन चालूमुळे. कामाला चालू आहे का दादा सर्व कामाला?
हो.
असं का? गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी देता येते. दाताला कशी आहे आणि दाताला पूर्ण आहे का?
आता पुरे होता.
दात दाखवा बरं एक मिनटं. तर शेतकरी मित्रांनो दात वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो.
दाताला पूर्ण होत आहे हा? राहू द्या, राहू द्या, काय वांधा नाही. काय किंमत लावली हिची दादा? बरं बरं काय किंमत लावली दादा हिची?
किंमत सांग रे भाऊ.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पंच्याहत्तर हजार रुपये सांगण्याची किंमत आहे जोडची. व्यवहारमध्ये कसं आहे, कमी जास्त होईल का व्यवहारमध्ये दादा? असं आहे का? नाव काय तुमचं? ना कुठले राहणार आहे?
जयदेव शालिक पाटील. कामतवाडी.
कामतवाडीचे का? मोबाईल नंबर आहे का? द्या बरं.
सत्याऐंशी सहासष्ट
सत्याऐंशी सहासष्ट पन्नास एक्क्याऐंशी चौवेचाळीस.
एक्क्याऐंशी चौवेचाळीस.
जर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची असते. तुम्ही समक्ष त्यांना म्हणजे भेटू शकता किंवा कॉन्टॅक्ट वगैरे करून तुम्ही त्यांच्याशी म्हणजे बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जोड एकदम चांगले आलेला आहे या वेळेला चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. बघू शकता तुम्ही, एकदम छान अशा बैलजोड्या आलेला आहे. तुम्हाला काही म्हणजे आदिवासी शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्या मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, ही एकच नंबरची क्वालिटीची बैलजोडी. शेतकरी मित्रांनो, कोणाला कसं आहे व्हाईट वगैरे बैल आवडत नाही. मला एक जणची कमेंट आली होती की दादा म्हणे आम्हाला थोडे ब्राऊन वगैरे कलरमध्ये बैलजोड्या वगैरे दाखवा म्हणे. क्या किंमत लगायली इसकी? पैंसठ हजार क्या? दात में कैसे?
दात नाही आहे ना.
दात में पुरे हो आले क्या? तर शेतकरी बांधवांनो, दाताला एकदम पूर्ण झालेली जोड आहे. जोड पाहू शकता तुम्ही, जोड थोड्या मोठ्या मापाची आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबरची क्वालिटीची बैलजोडी आहे. कम ज़्यादा होगा क्या व्यवहार में? हाँ,
व्यवहार मकम दादा.
वही जैसे क्या? नाम क्या है तुम्हारा?
मेरा नाम सीताराम.
ऐसा क्या? कहाँ के रहने वाले हो?
वल्ली.
वर्डी के है क्या? मोबाईल नंबर है क्या?
नहीं.
मोबाईल नंबर नाही आहे. शेतकरी बांधवांनो, ते आदिवासी शेतकरी आहे, त्यांच्याकडे कसं आहे मोबाईल नंबर नाही आहे, तर त्यामुळे तुम्हाला ही जोड जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही जोड वगैरे खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला हा सिंगल बैल आहे, याची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची ब सिंगल बैल आहे. याचे काय रेट आहे काय नाही, तसं मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. एकदम थोड्या मोठ्या मापाचा बैल आहे हा सिंगल. याची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर बघू शकता हा सिंगल बैल कसा पायांमध्ये कसा आहे, खांद्यांमध्ये कसं आहे. आणि कसं आहे मित्रांनो, तुम्ही समक्ष आल्यावर पहिले जोडी खरेदी करताना बघून घ्यायची, कारण की कसं असतं इथं आम्ही दाखवतो काय आणि तुम्ही बघता काय. तुम्ही म्हणशाल की नाही तर मग त्या दादांनी असा व्हिडिओ दाखवला, तशी जोडी घेतली, तसं नाही. तुम्ही पण समक्ष पहिले गॅरंटी वगैरे विचारून घ्यायची बैलाची. नमस्कार दादा, काय किंमत लावली बैलची?
त्याची एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार का? मागितला होता कोणी मार्केटला?
मागितलंय.
कितीपर्यंत मागताय?
एकतीस हजार.
एकतीस हजार. तर शेतकरी बांधवांनो, एकतीस हजारपर्यंत बैल मागताय. दाताला कसं आहे आणि दाताला पूर्ण झाला आहे का?
पूर्ण आहे.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
आपण पैसे द्यायचे.
मारक्या भाषा उडभाषा संपूर्ण मालक तुम्ही. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, मारक्या भाषा संपूर्ण मालक ते सांगताय. किती सांगितलं मग फायनल?
पस्तीस सांगितलेला.
पस्तीस लाख. कमी जास्त काही होणार नाही का?
होऊन जाईल ना.
होऊन जाईल. नाव काय तुमचं?
भगवान धनगर.
असं आहे का? कुठले?
आंबाडा.
आंबाडा. मोबाईल नंबर द्या बरं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस एकोणतीस बहात्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस एकोणतीस बहात्तर. मित्रांनो, भगवान भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा जर सिंगल बैल जर खरेदी करायची असेल तर. बैल चांगला आहे, सिंगल आहे, हाईटला चांगला आहे, मोठ्या मापाच्या बैल आहे, एक नंबर असा क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो. कारण की तेजी असल्यामुळे रेट वगैरे एकदम खूप तेज झाले सिंगल बैलांचे, पाहू शकता तुम्ही. तसं मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांची आपण बैलजोड्या दाखवणार आहे. तुम्हाला नेमाडी या तिची पण बैलजोडी दाखवणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हा बैल वगैरे पाहू शकता तुम्ही, याची काय किंमत आहे काय नाही, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जोड बघा, पारखा, त्याच्यानंतरच खरेदी करा मित्रांनो.
हो, पूरे हो गए दादा.
शेतकरी दादा ते पाहत आहे बैलला, बघू शकता तुम्ही.
एक पाच.
दात में कैसे दादा?
छे छे दादा, अभी चालू निकाल रहे.
दादा छे छे दादा, ऐसा आहे क्या? दात में छे छे, बघू शकता शेतकरी मित्रांनो. नेमाडी आहे क्या?
हो, निंबाड़ीत है ना.
खरगोन.
नेमाडी आहे क्या? नेमाडी खरगोनी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती आहे किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार. नाम क्या है आपका?
बकरम.
अ, मोबाईल नंबर आहे क्या? नाही, ऐसा आहे का?
नहीं, नंबर याद नहीं है मोन है मेरे पास मोबाइल याद नहीं.
तर शेतकरी बांधवांनो, मोबाईल आहे त्यांच्याकडे, पण मोबाईल नंबर त्यांना काही सांगता येत नाही. बघू शकता, एक लाख पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे.
कोणचं गाव काय तू?
वरला.
गाडा वक्कर को सब चालू आहे क्या?
अरे पूरा चालू है, उधार भेटतीन.
असं आहे का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो नमस्कार, मी तुम्हाला आता वरती विष्णापूरचे व्यापारी आहे समाधान भाऊ धनगर. तर तुम्हाला यांच्या बैलजोड्यांची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. बघू शकता तुम्ही, त्यांच्याकडे हर वेळेला म्हणजे दोन तीन चार पाच बैल असतातच. तर त्यांच्या मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. त्यांच्याकडे एकदम टॉप क्वालिटीच्या आणि एम पीची खरेदी असते त्यांची पहाडची. तर त्या पहाडची खरेदी असल्यामुळे मी त्यांचा मुलगा आहे हा भाऊ, मी तुम्हाला त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, एकदम छान होणार आहे व्हिडिओ. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, वरती विष्णापूरचे व्यापारी समाधान भाऊ धनगर. मी तुम्हाला यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, एकदम खूपच छान होणार आहे व्हिडिओ. त्यांच्या दावणीला पण एकदम चांगल्या क्वालिटीच्या बैलजोड्या आलेला असता. बघू शकता तुम्ही, हा बैल सिंगल एका जोडी याची याची पण माहिती विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी. जोडी का समाधान भाऊ का सिंगल सिंगल आहे?
हा, वेगवेगळा वेगवेगळा.
वेगवेगळ्या का? काय किंमत आहे याची?
त्यांना पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? दाताला कसा समाधान भाऊ?
करदा ते.
दाताला करदात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाताला करदात आहे, सिंगल बैल आहे. आणि याची समाधान भाऊ पंचावन्न हजार.
त्याचे पंचावन्न. साधा देतो.
सहा दात तो करदात.
करदा.
तर मित्रांनो बघू शकता, हा सहा दात आहे बैल, बघू शकता तुम्ही. कारण की थोड्या मोठ्या मापाच्या बैल आहे, बागायतदार शेतकऱ्यांसाठी खूपच छान असा बैल आहे. आपले वरतीचे व्यापारी आहे समाधान भाऊ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला हे दोन बैलांचा व्हिडिओ दाखवतोय. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, खूपच छान होणार आहे. आणि त्यांची गॅरंटी असते, मार्क्या बशा उठबायाचे संपूर्ण मालक असतात आणि दोन दिवस हाकलून पैसे विशेष म्हणजे. तर बघू शकता, हा एक बैल थोड्या मोठ्या मापाचे, याच्यात कमी जास्त होईल का समाधान भाऊ?
मग बिलकुल होईल.
होऊन जाईल का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहारमध्ये शंभर टक्के कमी होणार आहे. एवढी किंमत वगैरे पंचेचाळीस हजार रुपये सांगायची असते. तर समाधान भाऊ मोबाईल नंबर द्या बरं.
येतील राडे.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
असं आहे का? शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, समाधान भाऊ यांचा नंबर घेतलेला आहे आपण. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून हे दोन वेगवेगळे बैल सिंगल, तर यांना तुम्ही खरेदी करू शकता. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी अजून बारे आपल्या दा- चोपड्या मार्केट बैल बाजार या इथले बाकीच्या जोड्यांची पण माहिती देणार. संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ खूप छान होणार आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, याची काय किंमत दादा? ते दादा आहे का? तर मित्रांनो, बघू शकता, ते मालक होते पण ते तिकडे साईडला गेले. तर बघू शकता, ते साईडला गेल्यामुळे आपल्याला काही त्याची किंमत वगैरे काही विचारता येत नाही आहे ते नसल्यामुळे. तर मी तुम्हाला बाकीच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे. जर आपल्या व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल, त्यांनी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.